Shree Swami Samarth. घरातील सर्व वास्तुदोष दूर करण्यासाठी 10 खास उपाय. वास्तुदोष घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. जेव्हा आपण आपले घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी राहते. या त्रुटींमुळे वास्तुदोष निर्माण होतात. या त्रुटी दूर करण्यासाठी काही खास उपाय जाणून घेऊया. पहिला उपाय, वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून 9 बोटे लांब आणि 9 बोटे रुंद स्वस्तिकाचे चिन्ह बनवा. असे केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात. प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात. दुसरा उपाय, घराच्या सुख समृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानले जाते. स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमांनुसार आग्नेय ही सर्वात उत्तम दिशा मानली जाते. स्वयंपाकघर जर चुकीच्या ठिकाणी असेल तर अग्निकोनामध्ये बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज लावा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. तिसरा उपाय, जर घराचा मुख्य दरवाजा उत्तर, उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेकडे असेल तर घोड्याची नाळ बाहेरील बाजूने लावा. घराच्या मुख्य दारावर काळ्या घोड्याची नाळ लावल्याने घरावर कोणाची वाईट नजर लागत नाही आणि बरकत कायम राहते. चौथा उपाय, घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोनात कलश ठेवणे सर्वात योग्य मानले जाते. कलश कुठूनही तुटलेला असू नये याची काळजी घ्यावी. कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. पाचवा उपाय, वास्तूनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपल्यास तुम्हाला वाईट स्वप्ने आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. झोप न मिळाल्याने व्यक्तीचा स्वभाव चिडखोर राहतो आणि शरीरात आळस राहतो. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून झोपावे. यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल. सहावा उपाय, घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नये किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका. यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो. सातवा उपाय, वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाचे झाड लावावे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही. आठवा उपाय, बेडसमोर आरसा कधीच लावू नये. झोपण्याच्या खोलीत धार्मिक चित्रे लावू नयेत. बेडरूममध्ये लाल रंगाचा बल्ब न लावता निळ्या रंगाचा बल्ब लावावा. खराब बिस्तर, तख्ते, पडदे, चादर, चटई ठेवू नये. या खोलीत तुटका पलंग ठेवू नये. पलंगाचा आकार हा चौकोनी पाहिजे. पलंग हा छताला बीम असतो त्याखाली ठेवू नका. नववा उपाय, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. अशा परिस्थितीत वास्तुदोष कमी करण्यासाठी घराची नियमित साफसफाई करा. घराचे दरवाजे आणि खिडक्या नियमितपणे स्वच्छ केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही.
दहावा उपाय, जर कॉमन टॉयलेट असेल, टॉयलेट तुटलेले किंवा भेगा पडलेले आहे किंवा शौचालय चुकीच्या दिशेत बनवले गेले आहे असे असल्यास एका मोठ्या काचेच्या भांड्यात खडे मीठ टॉयलेटमध्ये ठेवा. त्याबरोबर टॉयलेटच्या बाहेर दरवाजावर किंवा त्याच्या वरती शिकार करणाऱ्या सिंहाचे चित्र लावा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.